त्यामुळे आपल्याला चांगला समाज घडवायचा असेल तर आपण सगळे एकत्र असणं गरजेचं आहे. हे वेगळं होणं अपेक्षित नाही, म्हणून हा सगळा खटाटोप आहे.
विशेष मुलांसाठी तळमळीनं काम करणाऱ्या या किशोरीताई पाठक अबनॉर्मल होम या संस्थेमार्फत यांनी अनेकांचे जीवन सुकर केलेलं आहे, योग्य मार्गदर्शन केलेलं आहे.
माझं नाव किशोरी पाठक. मी अबनॉर्मल होमची संचालिका म्हणून काम करते. आता आपण जिथे थांबलो आहोत तिथे आम्ही एक मोठं एक्झिबिशन भरवलं आहे अबनॉर्मल होमतर्फे, ज्याचा विषय स्पोर्ट्स असा आहे. भारतीय खेळ, वेगवेगळ्या खेळांविषयीची माहिती आमच्या इथली स्पेशल मुलं देणार आहेत आणि या सगळ्याचे छोटी छोटी मॉडेल्स इथे बनवली गेले आहेत. सगळ्यात आकर्षणाचा भाग जो आहे तो नरेंद्र मोदी stadium असा आहे. जे नरेंद्र मोदी stadium जसं दिसतं तसं बनवलं आहे आणि तिथे जेवढ्या खुर्च्या आहेत ते प्रत्येक खुर्चीपासनं सगळ्या गोष्टी बनवल्या गेल्या आहेत. त्याची लाईट सिस्टीम जशी आहे तशी लाईट सिस्टीम बनवली गेली आहे आणि या मुलांच्या 5 गोष्टींवरती काम करण्यासाठी आम्ही हे दरवर्षी करतो. वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही एक्झिबिशन्स भरवतो. याच्यामध्ये शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक आणि व्यावहारिक याचा विकास करण्यासाठी हे एक्झिबिशन केलं जातं. हे दिवाळीनंतर असतं. दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर आमचं हे एक्झिबिशन असतं आणि साधारणतः दरवर्षी 3 दिवस हे एक्झिबिशन असतं. अबनॉर्मल होममध्ये सगळ्या प्रकारची विशेष मुलं आहेत. याच्यामध्ये इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी आहे, लर्निंग डिसॅबिलिटी आहे, डाऊन सिंड्रोम आहे, ऑटिस्टिक मुलं आहेत, cerebral पाल्सी मुलं आहेत, स्लो लर्नर मुलं आहेत. ही संस्था जी आहे आमची ती विना अनुदानित तत्वावरती 2012पासून कार्यरत आहे. धन्यवाद. आपल्याला एवढंच माहिती असतं की यांनी शारीरिक गोष्टी होतात, फ्लेक्झिबिलिटी वाढेल किंवा शारीरिक लेवलवरती काम होईल, पण त्या पलीकडच्या खूप गोष्टी आपल्या भारतीय खेळांमधनं मिळतात ज्या आपण इथे लावल्यात. This is the gist of our exhibition. आता हे एक्झिबिशन करण्यामागे ह्या मुलांनी बरीच मेहनत केली, म्हणजे एक साधारण दिवाळीच्या आधीपासून हे काम चालू आहे. या सगळ्या मुलांनी त्यांना जे जमेल ते काम यातलं केलं. सगळं एक्झिबिशन या मुलांनी उभं केलंय असं मी अजिबात सांगणार नाही. मुलं आणि ताईदादा मिळून हे एक्झिबिशन तयार झाले. ताईदादा म्हणजे आपल्या शाळेतले शिक्षक आणि जे इंटर्न मदतीला येतात असे सगळेजण.
आणि मग त्याचं बाहेर जाऊन मग त्याची सापशिडी परत आली खेळायला आपल्याला.
आपण सगळ्या
मोक्षपट. सापशिडीत कसं तो वरचा पार्ट नसतो, हा जो आहे ना हा पार्ट
मोक्षाकडे जाणार.
तो नसतो.
जे माहीत नाही ते दाखवायचा प्रयत्न आपण जास्तीत जास्त
छान केलं बाळा.
बोल. हा, कबड्डी इकडे.
आणि आता कुस्ती मॅटवर ही सगळी माहिती ना आपल्याला रामायण आणि महाभारत माहिती आहे. आणि जापान आणि ह्याच्यात चीनमध्ये यांना सुमो बोलतात, त्यांच्या कलेला सुमो.
सुमो.
आणि आपल्या आपल्या आपण ह्याला कुस्ती पैलवान. मल्ल.
मग
बोला बेटा.
नमस्कार, माझे नाव हर्षल मंदर महाडिक. मी आज तुम्हाला कबड्डीविषयी माहिती सांगत आहे. कबड्डी हा भारताचा खेळ आहे. कबड्डी रामायण महाभारतात हे खेळ. कबड्डीचे 7 पेर असतात. कबड्डीमधले दोन पेर मला एक पेर येतो. रेषेवर हात टाकला की एक पेर आउट, रेषेवर हात नाही टाकला की तळ. धन्यवाद.
छान छान, मस्त.
खो खो. हा, सांग पटकन.
सर्व सांडे समांडे, आज मी खो खोची माहिती सांगणार. खो खो खूप जुना खेळ आहे. खो खो भारताचा खेळ आहे. खो खो जुना जगात खेळला जातो.
आता जगात
खो खो पहिले मातीत खेळला जातो, मग मॅटवर खेळला जातो. शाळेच्या मुलांचा आवडता खेळ आहे. Thank you.
तू काय खेळतोस?
Match cricket.
Cricket प्रचंड आवडतं बरं का. तो कालपर्यंत आपली संस्था जी आहे ती 9:30 ते 5:30 या काळामध्ये, या वेळामध्ये चालते आणि सोमवार ते शुक्रवार मुलं असतात. शनिवारी आमचं ताईदादांचं दर शनिवारी वर्कशॉप असतं, त्यांना ट्रेनिंग असतं आणि या प्रत्येक मुलाचा सिलेबस वेगळा असतो, त्यामुळे इंडिव्हिज्युअल सिलेबस तयार केला जातो. आमच्याकडे आता 45 मुलं आहेत. या 45 मुलांचे 45 वेगळे सिलेबस आहेत. त्या मुलाची स्ट्रेंथ बघून ते सिलेबस बनवले जातात आणि ते मूल कशात पुढे जाईल त्याच्यासाठीचा प्रयत्न केला जातो. म्हणजे आम्ही मल्टिपल इंटेलिजन्सवरती काम करतो. ज्या मुलाचा जो इंटेलिजन्स चांगला आहे त्याच्यात त्याला पुढे घेऊन जाणं याच्यावरती आम्ही काम करतो. आत्ता साधारणतः 20 एक मुलं बाहेर पडली आहेत आणि ती त्यांच्या त्यांच्या पायावरती उभी आहे. 20व्या वर्षी त्यांचं करिअर ठरलंय. एक दोन उदाहरणं नक्की सांगेन. एका मुलाची आवड आम्हाला लक्षात आली होती, जी होती की त्याला साऊथ इंडियन फूड खायला आवडतं. तर आता आम्ही त्याला हळूहळू तिकडे शिफ्ट करत आज त्याचं स्वतःचं इडली चटणीचं सेंटर आहे आणि सहकारनगर पर्वती या भागात तो ते चालवतो. एक मुलगा जो आहे त्याची आवड होती टुरिझम आणि म्युझिक, तर तो सध्या म्युझिक कंपोजर आहे. तो वेगवेगळ्या वेब सिरीजना म्युझिक देतो आणि केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये तो जॉईन झाला. तो इंडिपेंडेंटली आता टूर्स घेऊन जातो. तर अशा पद्धतीने आम्ही काम करतो. Thank you.
तू केलंय? तू केलंयस हे?
हो, हे त्यांनी केलं. बॉटल पेंटिंग त्यांनी केलं.
अच्छा, बॉटल पेंटिंग. ओके.
कसं केलंस?
या बॉटलमध्ये लाईट लागतं.
हो, अरे वा.
अरे वा, छान.
बॉटलचा असाही उपयोग.
छान छान.
बॉटलचा डॉक्टर झालाय तो, त्यामुळे त्यातलं काही दुरुस्त झालं तरी तो लगेच दुरुस्त करतो.
नाव काय तुझं?
निहार दादले.
निहार. ओके. हे पेंटिंग?
पेंटिंग काय काही मुलांकडनं ट्रेनिंग देतो आम्ही त्याला कॉफी पेंटिंगचं.
हां हां. ओके.
एडिबल कॉफी वापरून केलेलं आहे.
हां.
एडिबल कॉफी असते ना आपली, ती वापरलेली आहे.
ओके. हां हां. अच्छा अच्छा. ओके.
ते कार्ड मला नंतर लागेल.
हो हो, मी ड्रॉपर्समध्ये केलं. बुकमार्क्स आहेत आणि फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
अच्छा. ओके. हे सगळं मुलांनी केलं का?
हां हां.
आता हे का करायचं, तर मगाशी मी पहिला मुद्दा सांगितला सोशलायझेशन. इथे जी मुलं आतमध्ये उभी आहेत ही मुलं आज पहिल्यांदा, आज म्हणजे या 3 दिवसापासून पहिल्यांदाच तुमच्या समोर किंवा कोणाच्या तरी समोर बोलणार आहेत. त्यांना असलेली माहिती, ती माहिती त्यांनी पाठ केलेली अजिबात नाही. त्यांना आम्ही गोष्टीच्या रूपात माहिती सांगत राहतो आणि त्याच्यातलं त्यांना जेवढं लक्षात राहतं तेवढं ते रिप्रोड्यूस करतात. तुम्ही जो 15 मिनिटाचा वेळ किंवा अर्ध्या तासाचा वेळ देता त्याच्यामध्ये त्या मुलाची कॉन्फिडन्स लेवल एवढ्या लेवलवरती वाढते. तुम्ही दिलेली 15 मिनिटं पुढच्या 3 महिन्यासाठी त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. पटकन बोला.
बोल.
नमस्कार, माझे नाव काव्य उभे आहे. तुम्ही बघताय ते BIC म्हणजे बुद्ध इंटरनॅशनल सर्किट आहे. ते उत्तर प्रदेशात आहे. ते मोटार बाईक व कार रेससाठी आहे. इथे लिहिलेली माहिती वाचा व बघा. Capacity 1,10,000, area 2500, length 5.125 kilometre. धन्यवाद.
वा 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 वा. आज मुलंही तुमची वेळ बघून फास्ट सांगतायत माहितीये का, खूप नाही तर फुटेज
<laughs>
खूप छान सांगितलं पटापट.
घेतो. फुटेज.
आता बरेच बरेच केले छोटे छोटे.
हा, आपण पाहिजे तर आत जाऊ आधी.
आपण तो डायरेक्ट मोठ्या बनवू.
डायरेक्ट जाऊया.
इकडे स्विमिंग पूल आहे.
स्विमिंग पूल केलाय.
एक एक खुर्ची करून लावली आहे.
हे छोट्या छोट्या खुर्च्या केल्यात सगळ्या.
अय्या,
हो, हे सगळ्या छोट्या छोट्या खुर्च्या तयार केल्यात मुलांनी.
कागदाचं केलंय,
हा,
हो,
हे कागदाचं.
सुंदर केलंय,
मुलांनी या खुर्च्या केल्यात सगळ्या.
छान केलंय.
आणि शुभम, शुभम एक मिनिट, एक मिनिट, तुझी ओळख करून देतो.
हे सगळं माप घेऊन माप घेऊन. शुभम, हा हा जो आहे, हा हे सगळं सत्यात उतरवायचं काम हा करतो.
आमचे मुख्य हा आणि हा
करून घेतलं अवघड आहे सगळ्यांकडनं, करून घेतलं खरंच अवघड आहे.
आणि मेन हे stadium आपला.
या ना
सांगणार आहेस?
हो, ये इकडे, याचं याचं सांग.
इकडे, या इकडे, या. या पटकन. हे आपलं नरेंद्र मोदी stadium जसं आहे तसं बनवलं. बापरे.
त्याच्यातही तसंच एक एक खुर्ची म्हणजे लाखाच्या वर खुर्च्या आहेत.
या सगळ्या खुर्च्या बनवल्या का?
बोला प्रज्ञेश.
नमस्कार.
हा
My name is Pragnesh Bharle. This is Narendra Modi Stadium.
हा.
Is the largest stadium in the world
इकडं.
इकडे बघ.
located in Gujarat.
हां
There are LED lights there
हां
which reduces shadow on the pitch.
हां.
Thank you.
आणि what is this?
What is this? This is
कोण खेळत आहे?
blind man.
हां, Blind लोकांसाठी.
This is blind people. That ball makes sound.
हां, ब्लाइंड लोकांसाठी ते क्रिकेटचे दोन्ही पण.
क्रिकेट.
तिथे दाखव. आणि कसं बॉल फेकतो? Under arm.
हे सगळे मिळून मुलांनी खुर्च्या बनवल्या
ऐक ना निखिल,
And
हां.
वरनं किंवा असं फिरवून जरा एक व्हिडिओ घे छानसा झूम करून.
आमच्याकडे कल्पना खूप असल्या तरी शुभम
मग
तिकडे मी काढतो.
ते आतून आतून घ्यायचं का तुम्हाला?
नाही, मी काढतो.
म्हणून मी म्हटलं की आज तुम्ही जेवढे इथे आला आहात, तुम्ही खूप मोठं डोनेशन आज या संस्थेला आणि या मुलांना दिलेलं. मागच्या वर्षी आपली थीम रामायण होती, जे आपण इथे फ्लेक्स लावलेला आहे. तर राम मंदिर तयार केलं होतं का? कारण मागच्या वर्षी राम मंदिराचं उद्घाटन होतं, मग सगळीकडे चर्चा राम मंदिराची होणार, मग आपली मुलं यातनं बाहेर पडायला नको यासाठी मला माहिती आहे राम मंदिर म्हणजे काय, राम मंदिराला किती पोल आहेत हे मला माहिती आहे, रामाची मूर्ती कुठल्या मजल्यावर आहे हे मला माहिती आहे, हे सगळं व्हावं यासाठी मागच्या वर्षी राम मंदिराची थीम होती. आता 5 गोष्टींवरती आपण काम करतो ज्याचं सोशलायझेशन मी आधी सांगितलं, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि व्यावहारिक. व्यावहारिकचं मी लगेचच सांगेन. इथे तिकीट आहे आपलं. मी मुलांना विचारलं तिकीट ठेवायचं का, तर मुलांनी मला असं सांगितलं की हो ठेवायचं. मी म्हटलं का, तर ते म्हटले खूप खर्च झाला आपला. हे कळणं हेच महत्वाचं आहे. अर्थात खर्च आणि तिकिटाची किंमत यात खूप मोठी तफावत आहे, पण हे कळणं की आपला खर्च झालाय तर आपल्याला कुठनं तरी पैसे मिळाले पाहिजेत, म्हणून त्यांनी 20 रुपये तिकीट असं सांगितलं. मग मी जनरली असं म्हणते की या सगळ्यामध्ये खूप लोक असं विचारतात की मी काय करू शकतो, तर मी असं सांगते की समाजसेवा करायची म्हणजे काय प्रत्येकाने सामाजिक संस्था उघडायची असं नाही, तर whatever I can I should. आम्ही गेले 15 दिवस पहाटे 3-3 वाजेपर्यंत थांबत होतो, कारण शाळा सुटल्याशिवाय आम्हाला काम करता येत नाही. पहाटे 3-4 किती आम्हाला वाजायचे, असे बरेच एक 12-15 लोक इथे थांबायचे. हे अनेक लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विचारलं की आम्ही काय मदत करू, आणि या मदतीमध्ये खूप या 15च्या 15 दिवस आम्हाला रोज कोणी ना कोणी घरचं जेवण आणून दिलं, कारण ते मुले म्हटले की तुम्ही जागता तिथे थांबता तर तुम्ही बाहेरचं खाऊ नका, आम्ही तुम्हाला घरचं उत्तम जेवण आणून देतो आणि ते तुम्ही जेवा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही.
तर 15 दिवस आम्हाला व्यवस्थित जेवण कोणीतरी आणून देत होतं आणि रोज कोणीतरी आता उद्या काय देऊ असंही व्हायचं. त्यामुळे व्हरायटी ऑफ फूड आम्हाला खायला मिळत होतं. So whatever I can I should. मी तुम्हाला येऊन मदत नाही करू शकत, मी तुम्हाला जेवण पुरवू शकेन. तर हे सगळं जे आहे हे या समाजाशी जोडलं जाणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की समाजातल्या कुठल्याही घटकासाठी वेगळा समाज उभा करायला लागणं ही चांगल्या समाजाची लक्षणं नाहीत. त्यामुळे आपल्याला चांगला समाज घडवायचा असेल तर आपण सगळे एकत्र असणं गरजेचं आहे. हे वेगळं होणं अपेक्षित नाही, म्हणून हा सगळा खटाटोप आहे. इथे या काही स्टॉल लागलेले आहेत, या स्टॉलवरती आपल्या शाळेतल्या मुलांनी बनवलेल्या गोष्टी आहेत अनेक. हा जो स्टॉल आहे हा स्पेशली आपण स्वस्तिक नावाच्या मुलाला दिलेला आहे. आज दमलायस का? ओके. मी त्याचं कौतुक एक मिनिटात आधी करीन. मी काल प्रचंड गर्दी होती, आजही ती असणार आहे. तर सातत्याने मी कंटिन्युअस एक बॅच गेली की दुसरी बॅच, दुसरी बॅच गेली की तिसरी बॅच असं माहिती सांगत होते. आणि काल त्याचे बाबा स्टॉलवर होते, त्याचे बाबा पण आहेत मागे आत्ता. तर तो पटकन बाबांना म्हटला की किशोरीताई किती वेळचं बोलते, तिचं तोंड नाही का दुखत आहे? आणि त्यांनी मला पटकन पाण्याची बाटली काढून दिली हातामध्ये की तू आधी पाणी पी, याच्या पलीकडचं काहीच नकोय. हे विकतील, शिकतील, काय करतील ते करतील, जगता कसंही येतं माणसाला, पण माणूस म्हणून घडणं जे आहे ना ते खूप गरजेचं आहे. आणि ते तो काल करत होता. आज तो खरंच दमल्यासारखा दिसतोय, कारण कालपासून त्यांनी अनेक गोष्टी केल्या. या स्टॉलवरती अनेक गोष्टी आहेत, त्या विकत घेतल्याच पाहिजेत असं अजिबात नाही, पण त्या स्टॉलपर्यंत नक्की जा, त्या मुलांशी गप्पा मारा आणि सिंपती म्हणून कुठलीही गोष्ट विकत घेऊ नका. पण मी याच्या पुढचंही परत सांगते की I guarantee you ती मुलं तुम्हाला काही ना काही विकतीलच, काही नको असलं तर, एवढी त्यांची एबिलिटी आहे. त्यामुळे तुम्ही असं विदाऊट सिंपती त्यांच्याकडनं तरी काहीतरी घ्याल आणि पुढे जाल. तर हे सगळं बघाच. आतमध्ये मुलं माहिती सांगतायत, बऱ्याच मुलांचे शब्द तुम्हाला कळणार नाहीत, कदाचित वाक्य कळणार नाहीत, कदाचित ते काय म्हणतात हे कळणार नाही, पण तिथे थांबा. तुमचे जे काही प्राण असतील ते कानात आणून ऐकून ऐका, कारण त्यांना ते खूप छान वाटतं की मी कोणाला तरी काहीतरी माहिती सांगतोय. आणि मी सगळ्यांनाच असं सांगते की टाळ्या ह्या आपल्या हृदयासाठी चांगल्या असतात, आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. त्यामुळे आपल्या हृदयासाठी टाळ्या वाजवा, त्यांच्या हृदयापर्यंत नक्की पोहोचते. आणि एक आत्ता नक्की करा, आमच्या सगळ्या स्टाफसाठी आणि मुलांसाठी जोरदार टाळ्या, कारण दिसताना माझा चेहरा दिसतोय फक्त, पण याच्या मागे हे सगळं आहे, त्याच्यामुळे होतं.
काल अजून एक गोष्ट झाली, ती म्हणजे एक मुलगा बोलायला लागला आणि त्याच्या शेजारचाच मुलगा काहीतरी माहिती सांगत होता. इमिजिएटली इकडचा मुलगा जो होता तो थांबला आणि तो म्हटला त्याची माहिती सांगून उद्या मग मी सांगतो. हे सगळं अननोईंगली शिकवणं हा भाग आहे. म्हणजे पाठ करायला सांगणं मग बोलणं ह्यापेक्षा सुद्धा हे व्हावं याच्यासाठी हा सगळा खटाटोप असतो आणि त्याच्यासाठी आम्ही वर्षभर काम करतो. आणि ते सगळं बघण्यासाठी आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
बॅटवर खेळला जातो. खो खो भारताचा खेळ आहे. खो खो
आवडता गेम आहे. आता तुम्हाला सांगतो, आता चेस अख्ख्या देश आपल्या देशातलाच बनला आहे आणि युरोपमध्ये 16व्या शतकात गेला चेस. आणि तुम्हाला सांगतो, आता चेसमधला बेस्ट प्लेअर विश्वनाथन आनंद आहे. आपल्या देशासाठी खूप मेडल जिंकवलेत त्यांनी. आता मी तुम्हाला सांगतो चेसमध्ये काय काय असतं. राजा, राणी, हत्ती, घोडा, उंट आणि शिपाई. आणि 16 कवड्या असतात. अजून ब्लॅक अँड व्हाईट असतात. 64 घरं असतात. अजून 60 कोटी लोक खेळतात ऑनलाईन आणि ऑफलाईन. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आदित्य देवदास साळवे. मी फुटबॉलची माहिती देत आहे. फुटबॉल जास्त इंग्लंडमध्ये खेळला जातो. फुटबॉलमध्ये 11 प्लेयर असतात, 2 टीम म्हणून खेळला जातो. फुटबॉलला हात लावणे मनाई असते. फुटबॉल जास्त पायाने खेळायचं. प्लेयरचे किती गोल जाते ते जिंकतात. धन्यवाद.
तू सांगतो.
नमस्कार, माझं नाव कंश विकास कोयले आहे. हॉकीबद्दल माहिती सांगणार आहे.
कशाबद्दल सांगणार आहे?
हॉकी.
हॉकी. हां.
हॉकी आपला राष्ट्रीय खेळ आहे. हॉकीमध्ये आपल्या प्लेयर असतात. हॉकी आपला विजेचा खूप जुना खेळ आहे. हॉकीमध्ये फायबरची लाठी किंवा लाकडाची वापरली जाते आणि बॉल पण वापरला जातो. हॉकीच्या राजाचं नाव मेजर नाईक.